कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कुंभमेळ्यासाठी आता मंत्री समितीची स्थापना झाली आहे. UPSC कडनं उमेदवारांची ओळख पटवण्यासाठी AIचा वापर केला जाणार आहे. शहरी भागातल्या मतदारसंख्येत मोठी वाढ झाल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट झालंय. तर ग्रंथालयांचं अनुदान आता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. तटरक्षक दलाच्या ताफ्यात अदम्य जलगती गस्ती नौका दाखल झाली आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडनं पुन्हा एकदा वेडेपणा झालेला आहे आणि ऑस्करसाठी होम बाउंडची निवड करण्यात आलेली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 20 सप्टेंबर, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. कुंभमेळ्यासाठी आता मंत्री समितीची स्थापना झाली आहे त्याबद्दल. त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनावरनं सत्ताधाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या सुप्त संघर्षावरनं आता शासनानं मंत्री समिती स्थापन केली आहे. या समितीत सत्ताधारी तिन्ही पक्षांच्या प्रत्येकी 2 मंत्र्यांचा समावेश करताना समान न्याय देण्यात आलेला आहे. तर समितीचं प्रमुख पद जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. अवघ्या 1.5 वर्षांवर येऊन ठेपलेल्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी सरकार आणि प्रशासनाच्या पातळीवर जोरदार तयारी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नियोजनावर लक्ष आहे. मात्र सिंहस्थाच्या तयारीपासून दूर ठेवले जात असल्यानं महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये नाराजी दिसते. भाजप विश्वासात घेत नसल्याची व्यथा मांडताना सिंहस्थ कामांच्या निविदा प्रक्रियेत अनियमितता असल्याची टीका या दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडनं केली जात होती. परिणामी तिन्ही पक्षांमध्ये नियोजनावरनं सुप्त संघर्ष निर्माण झाल्याचं चित्र होतं. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. UPSC कडनं उमेदवारांची ओळख पटवण्यासाठी केंद्रीय लोकसेवा आयोगानं अर्थात UPSCनं आता परीक्षांमध्ये हेराफेरी आणि बनावट उमेदवारांची ओळख पटवण्यासाठी AIवर आधारित चेहरा पडताळणी तंत्रज्ञानाचा वापर सुरू केलाय. यासाठी पायलट प्रोग्रॅमची नुकतीच यशस्वी चाचणी पार पडली आहे, अशी माहिती UPSCचे अध्यक्ष अजय कुमार यांनी दिली आहे. नॅशनल ई-गव्हर्नन्सची भागीदारी करून हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. परीक्षा प्रक्रियेत अधिक पारदर्शकता आणण्याच्या उद्देशानं हे पाऊल टाकण्यात आलेलं आहे. या नव्या पडताळणी प्रणालीच्या लॉजिस्टिकमध्ये वायफायची उपलब्धता आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचाही गांभीर्यानं विचार करण्यात आलेला आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे शहरी भागातल्या मतदारसंख्येत मोठी वाढ झाली आहे त्याबद्दल. राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीत मतदार वाढल्याची ओरड अद्याप थांबलेली नसताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील तब्बल 14,71,507 मतदार वाढले आहेत. विशेष म्हणजे शहरी मतदार असलेल्या ठाणे, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या जिल्ह्यांमधल्या मतदारसंख्या विधानसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आकडेवारीवरनं स्पष्ट होतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक विधानसभा निवडणुकीची मतदार यादी वापरण्याचा नियम आहे. मात्र राज्य निवडणूक आयोगानं 1 जुलै 2025 पर्यंतची अद्ययावत यादी वापरण्याचा निर्णय स्वतःच्या अधिकार क्षेत्रात घेतलेला आहे. या नवीन यादीनुसार राज्यातल्या मुख्य जिल्ह्यांची मतदारसंख्या आता वाढलेली दिसते. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. ग्रंथालयाचं अनुदान आता थेट बँक खात्यात जमा होणार आहे. राज्यातील शासन मान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या विकासासाठी शासनाकडनं दिल्या जाणाऱ्या सहाय्यक परीक्षण अनुदानाचा पहिला हप्ता आता थेट ग्रंथालयाच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दरवर्षी सार्वजनिक ग्रंथालयांना 2 हप्त्यांमध्ये अनुदान वितरित केलं जातं. यापूर्वी जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयामार्फत पारंपरिक पद्धतीनं अनुदान वितरण केलं जात असल्यामुळे वेळेत निधी मिळण्यात विलंब होत असे. या पार्श्वभूमीवर उच्च व तंत्र शिक्षण विभाग व ग्रंथालय संचालनालयानं संगणक आधारित ग्रंथालय अनुदान व्यवस्थापन प्रणाली विकसित केली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया. तर तटरक्षक दलाच्या ताफ्यात अदम्य जलगती गस्ती नौका दाखल झाली आहे. भारतीय तटरक्षक दलानं ओडिसाच्या किनाऱ्यावरनं अदम्य या जलद गती गस्ती नौकेचं लोकार्पण केलं. त्यामुळे बंगालच्या उपसागरातली सुरक्षा अधिक बळकट होणार आहे. संरक्षण धोरण, सशस्त्र सेना विभाग CSD आणि नियोजन विभागाचे संयुक्त सचिव सत्यजित मोहंती यांनी परादीप इथं आयोजित कार्यक्रमात या जहाजांचं औपचारिक जलावतरण केलं. गोवा शिपयार्ड लिमिटेडकडनं तटरक्षक दलासाठी बांधण्यात येणाऱ्या 8 जलदगती गस्ती नौकांपैकी ही एक नौका असून ती परादीप इथं तैनात करण्यात येणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडनं पुन्हा केलेल्या एका वेडेपणाची. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा वेडेपणा काही केल्या कमी होत नाहीये.
आशिया चषक स्पर्धेत हस्तांदोलन प्रकरणावरनं तोंडघशी पडल्यानंतर सुद्धा PCB सुधारण्याचं नाव घेत नसल्याचं दिसतंय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं त्यांना त्यांची चूक दाखवून देताना कडक शब्दात ईमेल पाठवला होता. तेव्हा पाकिस्तानी क्रिकेट बोर्डानं गप्प बसायला हवं होतं, परंतु त्यांनी पुन्हा नको तो शहाणपणा केलाय. त्यांनी ICCच्या मेलला प्रत्युत्तर देताना उलट प्रश्न केलाय. त्यामुळे हा वाद आणखी चिघळण्याची चिन्ह दिसताय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात ऑस्करसाठी होमबाउंडची निवड झाल्याची. भारताकडनं 98व्या अकादमी पुरस्कारांमध्ये अर्थात ऑस्करसाठी सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट या श्रेणीसाठी अधिकृत प्रवेशिका म्हणून होमबाउंड हा हिंदी चित्रपट निवडला गेलाय. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियानं कोलकात्यातील पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. यावेळी निवड समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ दिग्दर्शक एन चंद्र उपस्थित होते. यावर्षी निवड प्रक्रियेत एकूण 24 चित्रपटांचा समावेश होता. त्यातून होमबाउंड हा चित्रपट सर्वानुमते निवडण्यात आला. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.